सर नमस्कार, लाडक्या बहिणी नमस्कार, सर्व लाडक्या बहिणी नमस्कार. महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पिवळं आणि केशरी रेशन कार्डवाल्या ज्या महिला असतील त्यांना लाडकीला खुशखबर आहे आठव्या हप्त्यासंदर्भामध्ये. आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते जमा झाले ते झाले चेक करा. त्यासोबत चला चला पटपट येऊन जा, चला ठीक आहे. चला, लाडक्या बहिणी संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जे चौदा तारखेपासून पैशाचं हस्तांतर होतं, अर्थात ज्याला मंजुरी सुद्धा मिळाली आहे. ठीक आहे, चला कुठल्याही क्षणी कधीही तुमच्या आज उद्या परवा दोन तीन दिवसात कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ज्या कुठल्या महिलेला आज पैसे आले असतील त्या महिलेने पटकन दिवशी कमेंट करायची आहे की पैसे जमा झालेले आहे. चला पटकन दिवशी कमेंट करायची आहे की पैसे आज कुठल्या महिलेला जमा झाले त्या महिलेने कमेंट करायची. पिवळं रेशन कार्ड असेल आणि त्यासोबत केशरी रेशन कार्ड असेल त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचे पैसे तुम्हाला जमा झालेले आहेत का. अनेक महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार, तुम्हाला सुद्धा पैसे जमा झाले का त्याचे कमेंट करायचे आहे की पैसे आज आलेले आहेत. ठीक आहे, जर आलेले असतील तरच कमेंट करायचे आहे. चला चेक करूया. ठीक आहे, ऐका काही कमेंट दिसत नाही, एक सेकंद वेट करा. चला हा दिसतील. चला, आमच्याकडे रेशन कार्ड होतं पण आम्ही उत्पन्न दाखला जोडला, हरकत नाहीये. तुमचं उत्पन्न चेक करणार, ज्यांनी ज्यांनी उत्पन्न जोडलं ते सुद्धा चेक करणार आहे, काळजी करू नका. इथं थोडंसं चेंज करतो मी, मला कमेंट स्क्रीनवरती दिसतील म्हणून. ठीक आहे, हां चला एक सेकंद, हां सगळ्यांच्या कमेंट घेतो मी, एक सेकंद. एक चला कमेंट करून द्या सगळ्यांनी, काय असेल कमेंट पटकन दिशी. तुम्ही जर पाहिलं असेल तर आज महिलांना गॅसचे पैसे येत आहेत, रोज चालू आहे बरं का. तुम्हाला जे तीन गॅस वर्षाला मिळत आहे ना त्याचे पैसे साधारणतः एक पाच दिवसापासून रोज रेग्युलर कंटिन्यू महिलांच्या खात्यात येत आहेत. रोज रेग्युलर महिला स्क्रीनशॉट पाठवत आहे. कुठले तुम्हाला जे तीन गॅस मोफत मिळणारे एका गॅसचे आठशे तीस रुपये, पण आठशे तीस महिलांना जमा झाले, चोवीसशे नव्वद तेवढे जमा नाही झाले तर आठशे तीसच्या ऐवजी आठशे आठ रुपये, आठशे नऊ रुपये, आठशे दोन रुपयापर्यंत ते आठशे नऊ रुपयापर्यंत जमा झालेत. आणि दोन गॅसचे सोळाशे आठ खात्यात जमा झाले, चोवीसशे अठरा सुद्धा जमा झालेला आहे, पण चोवीसशे नव्वद नाही आहे. ठीक आहे, जी गॅसची किंमत असते त्या किमतीनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होत आहेत सगळ्या महिलांनी.
हां, आता काही कारणामुळे मला तुमच्या कमेंट इथं पाहता येत नाही आहे. थोडं बघतो, थोडासा बदल कमेंट दिसत आहेत का एकदा. हां, चला मी चेक करतोय कमेंट, थोडंसं इश्यू कमेंटचा दिसत नाहीत मला, हरकत नाही, चेक करा. आणि पैसे कोणाला महिलाला आले असतील त्यांनी चेक करा, कारण महिला. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला हप्ता आला नसेल, सहावा आला नसेल, सातवा आला नसेल तर तक्रार करा म्हणून तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितले की तक्रार करा. तुम्ही अजूनही तक्रार केली नसेल तर ताईंनो तुम्ही सगळ्यांनी तक्रार करून द्या बरं का. हां, सगळ्या महिलांनी तक्रार करा, कारण त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. सगळ्या जेवढ्या महिला असतील त्या सगळ्या महिलांनी तक्रार करणं कंपल्सरी आहे बरं का. सगळ्यांनी तक्रार करून द्या. आणि तक्रार केली तर होणार काय, तुमचे जे हप्ते बाकी आहेत म्हणजे सहावा नाही मिळाला, सातवा नाही मिळाला, ते पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झाले नसतील त्या महिलांनी एक ज्या आहे तर तुम्ही कंप्लेंट करायची आणि लाईक करून द्यायचे सगळ्यांनी. एकवीस जणच लाईक आहे. खुशखबर सगळ्यांना, पैसे येऊन जातील, काळजी करू नका. कुठल्याही क्षणी कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आज उद्या परवापर्यंत कधीही खात्यात पैसे जमा होतील. तुम्ही चेक करायचे पैसे जमा झालेत का, कारण तुम्हीच नाही तर खूप साऱ्या लाखो महिलांच्या खात्यात येतील आणि लाखो महिला अपात्र सुद्धा होतील. तुम्हाला कळेल आता हळूहळू एक लाखो प्लसमध्ये महिला आहेत ज्या अपात्र होत आहेत, रेग्युलर होत आहेत. रोज काही काही महिला आहेत, जिल्ह्यावाईज महिला रेग्युलर अपात्र होत. या अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, कारण काही महिलांचं आधार सीडिंग जे ॲक्टिव्ह होतं ते परत इनॲक्टिव्ह झालं. तर इथं बघा, आधार सीडिंग तुम्हाला ॲक्टिव्ह पाहिजे. तुम्ही जर पाहिलं असेल जी कुठली तुमची बँक असेल त्याचं आधार सीडिंग जे आहे हे आधार सीडिंग तुमचं ॲक्टिव्ह पाहिजे. ज्या बँकेला तुमचं आधार सीडिंग केलं ते ॲक्टिव्ह जर असेल, त्याची इमेज दाखवतो तुम्हाला मी, तरच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. लक्षात ठेवा. अनेक महिला आहेत. हा, कुठे गेले ते एक सेकंद ना दाखवतो मी तुम्हाला. चलो ठीक आहे, काही कारणामुळे ते काही पाहता नाही आलं, हरकत नाही. आणि ज्या ज्या महिलांचं इंडिया पोस्ट बँकेमध्ये अकाउंट आहे ऑनलाईन, आतापर्यंत तुम्हाला पैसे आले असतील तर काळजी करू नका, तुम्हाला परत याच खात्यामध्ये पैसे येणार. नवीन कुठलं खातं काढायची आवश्यकता नाही आहे. हे जे तुमचं तुम्ही ऑनलाईन खातं खोललेलं आहे पोस्टाचं, तर त्याच खात्यामध्ये तुमचे राहिलेले सुद्धा पैसे जे काय जमा झाले नाहीत ते जमा होतील, त्यामुळे बंद करू नका. काही महिलांचं म्हणणं आहे की पोस्टात पैसे येत नाहीत, असा एक व्हिडिओ पाहिला आम्हाला आणि तो मला शेअर केला, तर काही काळजी करू नका. तुमचे जसे खात्यात आत्तापर्यंत पोस्टाच्याच खात्यात पैसे आले तसे इथून पुढे सुद्धा येऊन जातील. काही काळजी करायची आवश्यकता कुठल्याच महिलांना तिथं नाही. हां, पैशाचं वाटप जे आहे, लाडक्या बहिणीचे पैसे येण्यास सुरुवात झालेली. कुठले? तर तुमचे तीन गॅस जे फ्री आहे, या तीन गॅसचे तुम्हाला टोटल चोवीसशे नव्वद रुपये, इथं लिहितो लाल पेनाने चोवीसशे नव्वद, या चोवीसशे नव्वद रुपयापैकी चोवीसशे अठरा रुपयापर्यंत तुमच्या खात्यात जमा झालेले, चोवीसशे अठरा रुपयापर्यंत तुम्हाला पैसे आले असतील त्याची एक कमेंट करायची की आमच्या खात्यात जमा झालेला आहे. ज्या कुठल्या महिला आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले असतील त्या महिलांनी एक कमेंट करून द्यायची की सर आमच्या खात्यात पैसे आलेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा चेक करायचे पैसे जमा झालेत का म्हणून, आणि लाईक सुद्धा करून द्यायचंय. महिला बालकल्याण मंत्री जे आपले आदिती तटकरे आहे, या आदिती तटकरे सुद्धा सांगितलं की आम्ही महिला बालविकास अधिकारी आहेत, ज्या महिला अपात्र अपात्र महिला तर त्या महिलांना तर पैसे येणार नाहीत, परंतु सरकारने त्यांना आतापर्यंत आम्ही पैसे स्वतःहून महिला नाहीत, जर महिलांनी स्वतः दिले असतील तर ठीक आहे, परंतु आम्ही त्यांच्याकडून पैसे घेणार नाहीत, परंतु इथून पुढं त्या महिलांना पैसे मिळणार नाहीत. आता आठवा हप्ता आहे, तुमच्याकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल तरच त्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, अन्यथा बाकीच्या महिला आहेत त्यांना पैसे जमा होणार नाही. पिवळं रेशन कार्ड आहे का तुमच्याकडे कमेंट करा, आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे का त्याची सुद्धा कमेंट करा, कारण पैसे तुमचे जमा होणार आहे. सुरू आहे टप्पा. आणि ज्या ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर आहे, ज्या महिलांच्या नवऱ्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे किंवा त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे बघा, तुमच्याकडे समजून घ्या की रेशन कार्ड आहे, हे तुमचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, इथे मला कलर देतो पिवळा, पण तुम्हाला समजून क्लिअर. आता हे समजून घ्या की हे तुमचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे हे, आणि बाजूला एक केशरी रंगाचं रेशन कार्ड काढतो बघा, आणि समजून घ्या की हे जे दुसरं आहे हे केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. आता हे दोन रेशन कार्ड ज्या ज्या महिला आहेत, परंतु या दोन रेशन कार्डवाल्या ज्या महिला आहेत त्यांच्या नावावर किंवा त्या रेशन कार्डमध्ये किती महिला आहेत, समजा आता याच्यामध्ये एक दोन तीन आणि चार या महिला, एक दोन तीन चार महिला आहेत या रेशन कार्डमध्ये, हा बाकीचे पुरुष आहे. या चारपैकी कुठल्याही महिलांच्या नावावर किंवा कुठल्या पुरुषाच्या नावावर जर फोर व्हीलर असेल तर त्या महिलांना पैसे येणार नाहीत, जमा होणार नाही. त्या महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा होणार नाही. त्या महिलांनी चेक करायचे, अजिबात पैसे जमा होणार नाही. पिवळा रेशन कार्डवाले सेम आहे. या पिवळ्या रेशन कार्डमध्ये त्यांच्या घरामध्ये ज्या कुठल्या महिला असतील, एक दोन तीन चार रेशन कार्डवर जेवढे असतील, महिला असतील पुरुष असतील, मग महिलांच्या नावावर असतील किंवा पुरुषांच्या, म्हणजे त्यांच्या सासऱ्याच्या नावावर असेल, देराच्या किंवा घरातल्या कुठल्या बी, हे तुमचं रेशन कार्डमध्ये जेवढ्या व्यक्ती आहे हे तुमचं एक कुटुंब झालं. आणि या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जर फोर व्हीलर असेल तर लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. तर चेक चेक करायचं आणि त्यासोबत काय करायचं, तुम्ही तुम्ही तुमचं जे रेशन कार्ड आहे विभक्त विभक्त करायचं आहे, वेगळं करायचं, कारण आता केंद्र सरकारच्या विविध योजना असणार आहेत, लखपती दिदी नावाची योजना आहे, अजून केंद्र सरकार असेल राज्य सरकार रेशन कार्डवर. त्यासोबत तुम्हाला एक व्हिडिओ घेतला मी अगोदरच, की लाडक्या बहिणीला जे पैसे आहेत ते पैसे जमा होणार. तर किती पैसे जमा होणार आहे तुम्ही जर पाहिलं असेल तर आत्ताच बातमी आहे, बाराशे साठ रुपये सॉरी बारा हजार सहाशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. ज्यांच्याकडे पिवळं आणि रेश केशरी रेशन कार्ड असावं, जे काय अटी शर्ती आहेत, नवीन योजना सुरू झालेली आहे, त्याचे फॉर्म सुद्धा भरणं सुरू आहे, ते पण करू भरून घ्या. कारण तो जो व्हिडिओ घेतला अनेक महिलांना कळालंच ना नेमकं हे बारा हजार सहाशे कसे येणार आहे. ते तुमच्यासाठी सरकार देणार आहे, केंद्र सरकार त्याच्यामध्ये आणि राज्याचे सुद्धा त्या ठिकाणी भर आहे. दोघी मिळून बारा हजार सहाशे रेशन कार्डवाल्या महिलांना देणार आहेत. त्यांचा व्यवसाय सुरू करायला शैक्षणिक बाबी संदर्भामध्ये हे पैसे असणार आहे. त्यामुळे चेक करायचे. हे तुमचं रेशन कार्डवाल्या सगळ्या महिला आहेत बरं का, चेक करा एकदा सगळ्या महिलांनी. हां चला, काळजी करू नका. ठीक आहे ठीक आहे ठीक. पोस्टावाल्या ताईंनो काळजी करायची आवश्यकता नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यावर आले की नाही कसं चेक करायचं, तर त्या ठिकाणी सध्याच्याला तुम्हाला एस एम एस येईल. एस एम एस नसेल आला तर तुम्ही ऑनलाईन जर फॉर्म भरला असेल, ज्या कुठल्या ताई आहेत ज्या ताईने ऑनलाईन फॉर्म भरला, बघा मी इथं लिहितो ऑनलाईन ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे, म्हणजे वेबसाईटवरून फॉर्म भरला आहे, त्यांना त्यांचं स्टेटस चेक करता येतंय, त्यांना त्यांचं स्टेटस चेक करता येते. त्यामुळे स्टेटस चेक करा, तिथं तुम्हाला पैसे किती जमा झाले हे पूर्ण दिसणार आहे. फॉर्म अपात्र झाला का हे सुद्धा दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही चेक करायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरला होता का, तुम्ही भरलेला आहे का. ज्या ज्या महिलेने ऑनलाईन फॉर्म भरला आहे पण कुठून, वेबसाईटहून भरला आहे, नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून नाही तर वेबसाईटहून भरलाय, त्याच महिलांना हे पाहता येतं तुम्ही अपात्र झालात का, तुमच्या खात्यात पैसे आलेत का. हे यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही कुठल्याच लाडक्या बहिणीला पैसे ठेवणार नाही, सगळ्यांना पैसे देणार. त्याच्यामुळे तुमचा जो आहे ठेवणार नाहीत, लाडकीला आम्ही देणार आहोत. मग एकवीसशे संदर्भात त्यांना प्रश्न विचारला असता नवीन अर्थसंकल्प मांडल्यानंतर नवीन जी आर मांडू आणि त्याच्यानंतर वर्षभरासाठी एकवीसशे रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणीसाठी आम्ही करणार. त्याच्यानंतर कंटिन्यू लाडक्या बहिणीला जोपर्यंत आमचं महायुती सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होतील. तर बाकीच्या महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही, सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे, सगळ्या सगळ्या. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर काही असेल तर कमेंट करा. सध्या तुम्ही कमेंट मला पाहता येत नाही आहेत, शेअर करा, ठीक आहे, आणि सबस्क्राईब सुद्धा करा चॅनल नवीन असताना. तर काही टेक्निकल इश्यू आहे त्यामुळे मला तुमच्या कमेंट दिसत नाही आहेत, ठीक आहे. हां, कमेंट काही टेक्निकल इश्यू असेल तर दिसत नाही, एकदा दिसायला लागलं की मी तुमच्या कमेंट सुद्धा सगळ्यांचे घेतो, काळजी करू नका सगळ्या महिलांच्या.
लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. कधीही तुमच्या खात्यामध्ये जो काय आठवा हप्ता आहे तो आठवा हप्ता जमा होईल. त्यामुळे लाडकींनो पैसे जमा झाले का कमेंट करा. गॅसचे पैसे तीन गॅसचे तुम्हाला मिळाले का? काही महिलांना एका गॅसचे मिळाले, काहीला दोन गॅसचे मिळाले, काहीला तीन गॅसचे. तर सरसकट तीन गॅसचे पैसे आलेत का किंवा सरसकट तुम्हाला दोन गॅसचे पैसे आलेत का चेक करायचे. ऑक्टोबर महिन्यात ज्या ज्या महिलेला गॅसचे पैसे आले होते त्या महिलेला राहिलेले दुसरा गॅस आणि तिसरा गॅस तिन्ही पैसे जमा झाले एक दोन दिवसाच्या फरकाने. तर तुम्हाला फोन माझ्याकडून उचलणं होत नाहीये. ठीक आहे. लाडक्या महिला खुशखबर आहे, पिवळा आणि केशरी रेशन कार्डच्या पैसे खात्यात येतील. काही महिला वारंवार कॉल करतायत, व्हॉट्सअपला तिथं हे करतायत की पैसे, तर पैसे तुमचे येतील, काळजी करू नका. वीस तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे येतील. गॅसचे पैसे आले नाही तर गॅसचे त्या ठिकाणी काही तुम्ही पाहिलं असेल अटी शर्ती आहेत. मागचे दोन तीन व्हिडिओ बघून घ्या, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये की पैसे कशामुळे लाडक्या बहिणीला आले नाही गॅसचे. तुम्हाला आले असतील तर त्याचे सुद्धा कमेंट करा की लाडक्या बहिणीचे पैसे खात्यात जमा झालेले आहे. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, संपूर्ण माहिती जी देतोय ती तुम्हाला ऑथेंटिक माहिती असते, सोर्सने दिलेली माहिती असते. त्यामुळे लाडकीला कुठेही पैशाचा पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड अपात्र होणार नाही. जसे आत्तापर्यंत पैसे आले तसे इथून पुढे सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे येणार, या पैशाचं हस्तांतर सुद्धा होणार आहे. खूप महत्त्वाची माहिती. ठीक आहे, ठीक आहे, चला चेक करतो एकदा. हा, आणि सध्या काही कारणामुळे मला तुमच्या कमेंट पाहता येत नाहीये. ठीक आहे, हरकत नाही. गुड नाईट सगळ्यांना. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून घ्या. ठीक आहे. आणि पाच बँकेत, सात बँकेत, सगळ्या बँकेत आतापर्यंत जसे पैसे आले तसे तुमचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार सगळ्या.